वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाच्या आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांदेकरने आमच्यात भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथेच आहोत. सांगितलं होतं, उबाठाची लोकं आली होती, अरे काय ते महेंद्र शेठला तिकीटच मिळणार नाही, तो मिळेल नाही मिळेल ती नंतरची गोष्ट आहे, पण तुम्ही आम्हाला सांगून आम्ही तुमच्यावर जाणं, तुम्ही एकाला ती पाच वर्ष सांभाळला होता, आता ह्याला कुठं सांभाळायचा परत, ना आता नाही गोता आणायला कोण खायला झाला आता यांच्या. सर्वांना माझा जय महाराष्ट्र. परत जुन्या घरी परत आलोय मी. रस्ता चुकला होता, रस्ता चुकला असताना आता रस्ता सापडला, आम्ही परत पहिल्या जुन्या घरी परत आलोय. आपणा सर्वांचे आभार मानतो की आपण मला परत आपल्या पदरात घेतलात. आपण मला अभिमान आहे, मी परत या पक्षात आलो. पंचवीस वर्ष शिवसेनेची जबाबदारी स्वीकारली होती, चांगलं काम केलं. मागच्या पाच वर्षामध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागतं, पण ते भांडी दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात ते भांडण झालं. वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाच्या आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांदेकरने आमच्यात भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथेच आहोत. मी दोन हजार नऊला साहेब मी विधानसभा लढलोय, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसल्याने मीही कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी होती, तीन वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो, पण जर आमच्या वाट्यात जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती अशी आहे, मी त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब आता आमच्याकडं तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होतात, आता आमच्याकडे तरुण पोरं तयार झालीत तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला म्हणतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्यापुढे माझ्या मुलीची भांडी घासायला लागतील.
हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक नाही, मी बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथंच चॅलेंज केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशीच बापाचं नाव सांगेन. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी पाचशे मतं जास्त घेतली साहेब आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळालंच नसतं कोणाला, आणि ज्याच्या नशिबात असतं त्यालाच ते मिळतं, आणि ज्याच्या नशिबात तोच आमदार होऊ शकतो. मी दोन वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी ज्यांनी गद्दारी केली, मी चौदाला मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोलले, भाई गायकर साक्षी आहेत, पण तिथे दोन ना नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी, <coughs> पण एकाचं नक्की घेईन, साटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे दोन कार्यकर्ते, ते सकाळी महेंद्र शेठकडे आले आणि त्यांना चढवलं. का असतं, तोटा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला. लोकांना चढवणं, पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही, त्यांची पत्नी ते भोगतात. आज ते कुठे आहेत ना आम्ही कुठे होत. जरी मी दोन वेळा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताट उभा आहे, मी वाकलो नाही, कोणाला वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो, ज्या ठिकाणी जाईन तिथे निष्ठेने काम करीन. पाच वर्ष राष्ट्रवादीबरोबर होतो, आमच्या दोघांचं काही नाही, पाच वर्ष एकामेकाशी बोलत होतो, पण आम्ही कधी एकामेकाला स्वीकार केली, काय केली, जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आजसुद्धा तरुण नेतृत्व हे काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात साहेब कामं झाली नव्हती, चांगली कामं झालेली आहेत, तरुण पोरगा काम करतो, त्याला आपला सपोर्ट दिला पाहिजे, म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. अख्खी फॅमिली माझ्या कर्जत खा खालापूरमधून आज कमीत कमी साहेब तीन हजार लोक आली. ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, आता काहीच नाही. महेंद्र शेठ माझे जुने सहकारी आहेत, शर्यतीवाले आहेत आम्ही, त्यामुळं शर्यत कशी हाकलायची ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं महेंद्र शेठ तुम्ही शर्यत नक्की जिंकणार. तुमची गाडी अर्धी रिकामी होती, आता आम्ही गाडी भरली, आता तुम्हाला काही टेन्शन नाही. एच आर पाटील, आमचे जावई दुसरे विश्वनाथ पाटील, सगळे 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 सोयरे, सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना घेऊन आलो आहे. हा रताळ्याचा ताना नाही, असा वाढत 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 जातो सगळा. भाऊ नेहमी बोलायचे सुरेश लाड की तुमचा ताना एवढा मोठा आहे झाला की तो कधी कमीच पडत नाही, त्यामुळे हा ताना वाढणार, कमी पडणार नाही. आता काही लोक बोलतायत माझा मुलगा पंच, आम्ही अर्धवट कोणाला सोडत नाही, आलो तर सगळे जाणार, नाही तर नाही. मु अख्खा फॅमिली सगळी घेऊन बरोबर आलो तुमच्या. माझा मुलगा पंचायत समिती सदस्य आहे, सगळ्यांना बरोबर आणलेत, कोणाला बाकी ठेवले नाही. आता यांनी सांगितलं होतं, उबाठाची लोकं आली होती, अरे काय ते महेंद्र शेठला तिकडेच मिळणार नाही, तो मिळेल नाही मिळेल ती नंतरची गोष्ट आहे, पण तुम्ही आम्हाला सांगून आम्ही तुमच्यावर जाणं, तुम्ही एकाला ती पाच वर्ष सांभाळला होता, आता ह्याला कुठं सांभाळायचा परत, नाता नाही गोता आणायला कोण खायचा आता यांच्या.
नाता तर पाहिजे ना, भावकी तर सांगायला पाहिजे ना थोडीशी माझी भावकी इथे. त्यांचा नाताच नाही तर ह्याच्या लाथा कोणी खायच्या, त्यापेक्षा आपला नात्यातला आहे तो बरा आहे. त्यासाठी सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी भरघोस मतांनी धनुष्यबाणाला महेंद्र शेठला निवडून द्या, एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.